दमदार आमदार भैयांचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांनी स्टेज खाली करा. भैया चलो, स्टेज खाली करो. चलो चला चला, स्टेज खाली करायचं आहे. आपला एक परफॉर्मन्स अजून स्टेजवरचा एक छोटस नाट्य शो आहे. मुंबईचे कलाकार या ठिकाणी आलेले आहेत.
जय श्रीराम.
स्टेजवर सगळ्यांनी खाली उतरा.
भारत माता की जय. भवानी. सर्वांनी एक परफॉर्मन्स या ठिकाणी आपण दाखवणार आहोत. सर्वांना अफजल खानाचं वध बघायचं ना, तर मग सर्वजण शांत उभे राहा, व्यासपीठ खाली करा. आता आपण त्या ठिकाणी अफजल खान वध हे या ठिकाणी दाखवणार आहोत. जय श्रीराम.
जय श्रीराम. सर्वांनी स्टेज खाली करा. एक सुंदर असा परफॉर्मन्स, एक नाटिका बाकी आहे.
मित्रांनो, जागा मोकळी करून द्या.
आपल्या धुळ्याचे दमदार आमदार धर्मयोद्धा अनुप भैय्या अग्रवाल यांची या मंचावर उपस्थिती आहे. सुनील दादा बैसाने, स्थायी समितीचे माजी सभापती, आपलं देखील स्वागत. धीरज भैया परदेशी आणि विकी बाबा परदेशी आणि मोहन भाऊ टाकले पैलवान यांचे सर्व मित्र परिवार, सगळ्यांना विनंती, व्यासपीठ खाली करा. कलाकारांशिवाय कोणीही थांबणार नाही, ही नम्र विनंती. स्टेज खाली करा, फक्त कलाकार थांबतील. चलो बेटा, चलो उठा. बर चला, कलाकारांशिवाय कोणी थांबू नका.